यावेळेस एक ब्रेकिंग बातमी येते हिंगोलीमधून. हिंगोलीमधील ऑइल पेंटच्या दुकानाला भीषण आग लागलेली आहे. LGA भुते हार्डवेअर नावाच्या या दुकानाला ही आग लागलेली आहे. औंढा नागनाथ परिसरामध्ये ही आग लागलेली आहे. जवळगाव बाजार या ठिकाणी असणाऱ्या या दुकानाला ही भीषण आग लागलेली आहे. यावेळेस अग्निशमन दलाच्या अधिकारी जे आहेत ते या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी थोड्याच वेळात दाखल होतील असं सांगण्यात आलेलं आहे. परंतु हिंगोलीच्या ऑइल पेंटच्या दुकानाला ही भीषण आग अवघ्या काही क्षणातच भडकली आणि LGE भुते या हार्डवेअरच्या दुकानाला ही आग लागल्यानंतर काही वेळातच ही आग भडकल्याचं देखील कळत आहे.
हिंगोली परभणी मार्गावरील जवळा बाजार या ठिकाणी विभूते हा जे ऑइलचं दुकान आहे त्या दुकानाला भीषण अशा पद्धतीची आग लागलेली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणी असलेल्या लोकांकडून देण्यात येत आहे. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने हे दुकान जे आहे ते आगीच्या भक्ष्यस्थानी आहे आणि मोठ्या प्रमाणात या दुकानाला आग लागलेली आहे आणि हे आगीत हे दुकान जे आहे हे जळून खाक झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर अजूनपर्यंत सुमारे 1 ते 1.5 तास झाला अजूनपर्यंत या ठिकाणी अग्निशामक दलाचं कुठलंही वाहन या ठिकाणी अजूनपर्यंत पोहोचलेलं नाहीये. मोठ्या प्रमाणात नागरिकांची जी गर्दी आहे ती या ठिकाणी घटनास्थळी आहे आणि बग्यांची गर्दीही मोठ्या प्रमाणात आहे. मोठ्या प्रमाणात आग जी आहे त्या आगीनं रौद्र रूप जे आहे ते धारण केलेलं आहे आणि या संपूर्ण संदर्भानं अजूनपर्यंत अग्निशामक दलाची गाडी जी आहे ती अजूनपर्यंत पोहोचलेली नाही. ही आग कधी आटोक्यात आणते आणि हा रस्ता केव्हा मोकळा होते हे पाहणं महत्वाचं आहे. कॅमेरामॅन आकाश समोसेचं विवेक गावंडे, TV9 Marathi.